जे आपण बघितली आंब्याची व्हरायटी अल्फान्सो किंवा हापूस आणि काजूमध्ये देऊ शकता जी व्हरायटी आहे वेंगुर्ला 4. विद्यापीठाने डॉक्टर आमच्या विद्यापीठाने जिथे मी 36 वर्ष काम केलं, डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ. Nitroking चा डोस आहे 2 ml, ग्रोचा डोस आहे 2च ml आणि तर हाफ ml.
2 ml. स्प्रेडॉल 90. Half ml.
स्प्रेडा 90 जे आहे स्टिकर ते फक्त अर्धा मिली एका लिटरला घेतलेलं आहे. याला लागणार आम्ही पंप भरला, तिकडनं येताना फवारलं, इकडून जाताना फवारलं. हे वेगळं फवारलं पाण्याचं, हे पहिले वेगळं फवारलं पाण्याचं, कॉन्टॅमिनेशन होऊ नये म्हणून. त्यामुळे आपल्याला हे औषधं जी आहेत ग्रीन प्लॅनेटचे हे आपल्याला चांगल्या प्रकारे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ देऊ शकतात, आंब्यामध्ये देऊ शकतात.
सक्सेसफुल आहे.
जे आपण बघितली आंब्याची व्हरायटी अल्फान्सो किंवा हापूस आणि काजूमध्ये देऊ शकतात जी व्हरायटी जास्त चांगली आणि तेवढ्याच केलं.
ही नॉन ट्रीटेड आहे, इथे ट्रीटमेंट केलेली नाही ग्रीन प्लॅनेटची.
आणि आम्ही कुठलाही बायस वापरला नाही, आम्ही रिप्लिकेशनसाठी ओळख घेऊन टाकली.
आणि हा जो भाग आहे या बाजूला इथे पूर्ण ट्रीटमेंट केलेली आहे.
त्याच्यामुळे आपला बायस कामात नको पडला, कारण बाटे वेगवेगळे येतात, या बाट्यामध्ये व्हेरिएशन असतं.
दोघांमधला फरक इथे समोर दिसतोच आहे. पण पलीकडची जी आहे, या दोन सोडल्यानंतर ती पलीकडची पण नॉन ट्रीटेड आहे.
कंटिन्युअस वर्षभर केलं तर आपल्याला डबल ग्रोथ मिळणार याच्यामध्ये.
डबल आणि एकदम उसाळदार होईल.
हा, आणि याच्यातही आपण ग्रो घेतलेला आहे, Nitroking घेतला आहे. Nitroking चा डोस आहे 2 ml, ग्रोचा डोस आहे 2च ml आणि तर Half ml.
ग्रोचा 2 ml. स्प्रेडॉल 90. Half ml.
स्प्रेडा 90 जे आहे.